तर नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. तर यांची साफसफाई चालू आहे. तर उद्या आद्याचा बर्थडे असल्यामुळे सगळा जिना वगैरे साफ करतायत. माझी थोडी तब्येत ठीक नसल्यामुळे मी नाही करत, तर हे करतायत थोडंसं साफसफाई. तिघा तिघं पण करायला लागले
नाही नाही, त्याच्यातलं ग.
त्यातलं काय हे काढ.
आणि पिल्लू आहे मध्ये मध्ये नुसतं.
अगं खाली बसून.
खाली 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 बसून खाली घाल, पायऱ्यात पायऱ्यात घाल, पायऱ्यात पायऱ्यात घाल पाणी.
इकडे इकडे आदू इकडे इकडं पायाने घालव. दीदी कशी घालवते बघ. काय झालंय माहिती का माहितीये का ही काढायला म्हणून तिला पाहिजे.
हम्म.
हा असा विषय आहे तो.
हा, बस बस इकडं बस.
अरे उलटा घे म्हणजे पटापट पटापट निघतं बा, पाणी राहत नाही खाली शिल्लक.
असं तुला सांगितलेलं ना मी.
वा वादू
उठा की.
करू दे की ग.
आता का देऊ तुला? जेव्हा शिकवते तेव्हा तू करत नाहीस.
थांब, खाली गेल्यावर थांब थांब थोडा वेळ.
चांगलं धुवा, स्वच्छ धुवा. कामगार पगार देणार, पगार
काही काही
दे तिला, दे दे तिला, देत्या देते थांब.
देणार नाही. चांगलं धुवा. ए बघ ही पाणी वतायला आले इथं.
तिला धुवायचं आहे का? थांब की तिला दे दे तिला, करू दे.
ते एकच पोरं आहे.
मी मारतो नंतर वरनं खाली. आता दे तिला, करू दे करते तर त्याला काय, त्याला बालपण तिचं मिळणार आहे, करू दे.
काय काय
बालपण तिचं मिळणार आहे त्याला, बरं करू दे की करते तर. परत चार दोन वर्षाला म्हणाल नको मला, तुझं तू कर.
असं होणारच नाही.
होतंय. तू नको का, तू काय काय गोष्टी म्हणतेस ना मी नाही म्हण करणार.
मॅडम इथं मारतोय जरा बाजूला मार, म्हणजे इथली घाण खाली जाईल.
निघल्या की हो सगळी.
अगं ह्याच्यावरच आपण त्यावर वर चाडाय देतो, हे हात बीत घालत्यात, हात लावतात.
हे घे.
बरी जरा माझी एक भर पाणी दे. मारू का मॅडम?
हो थांबा, भिजवा थोडं. कुठं घालवलाय तुम्ही?
त्याच्या मारतो की
हा.
अजून बस बस झालं,
हे निम्म घाण करायला स्वच्छ केलं.
बस झालं, मारा,
काय करतीस
निम्म घाण करायला.
बस झालं.
ती. ए आध्या
बाजूला बाजूला थांब की एक मिनिट, बाजूला
तुला दूध पाचायची.
नाही तिला नाही.
बस झालं. येतो वरनं खाली.
राहिलेलं
अजून पाणी हवंय का तुम्हाला?
आता बघू का. ही येते की ही वत्ते की टँकरनं.
ए आता तुझ्या घरातलं पाणी आण जा, जा भरून. हं, जा मग तुझा मग आण जा, जा.
अजून लागणारच आहे, खाली लागेल ना पाणी आपल्याला.
मला नाही. हं, आता हिच्या अंगात आलं बघा झाडून झाडायचं. काय अवघड आहे बाबा इथं.
अजून लागणार आहे, गॅलरी लागेल ती घेऊया.
गॅलरी पण ती गादी.
एक बाजू चालूला घेऊया, उद्या वाटलं तर तू दुसरी बाजू तिकडची घे.
आद्या
एक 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 होईल ना काम.
हे घे, हे घे.
आदू बास कर बेटा, आदू बास कर.
दे इकडे, मी मारतो फटाफट. जरा बाजूलाच हो एक मिनिट, तरी तू खाली मारत.
चला आता दूध प्यायला,
तर नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. तर आज आहे बारा जानेवारी दोन हजार सव्वीस आणि आज आदूसाठी खूप स्पेशल डे आहे. आमच्या आमच्यासाठी पण आहे, पण तुझ्यासाठी जास्त आहे.
कारण आमचा काळजाचा तुकड्याचा जन्म झाला तेव्हा सगळ्यांचं पिल्लू माझं.
तर आणि आणि आज तिचा हॅपी बर्थडे आहे. तर या सर्वांनी आदूच्या बर्थडेला
आणि तिला भरभरून सगळ्यांनी विश करा.
हो. आणि आता मम्मी बनवणार आहे काय
सगळं काढून ठेवलंय जेवण बनवायचं,
बघा, जेवण बनवणार आहे बटाट्या वाटाण्याची भाजी.
ते नंतर कळेल.
हा एक सांगितलं मी पदार्थाला
हम्म. अशी काही सिक्रेट नाही ठेवत, साधंच बनवणार आहे
मस्तपैकी. ते साधं छान वाटतं,
पण बनवणार, कारण सोमवार असल्यामुळं
जास्त कोण लोक खात नाही.
आणि सगळे इकडचे पाहुणे येणार आहेत आणि माझी मम्मी नाही येणार, त्याचंच मला कसं तरी दुःख वाटतंय. कारण मग थंडी खूप आहे आणि मम्मीला नाही जमणार म्हणून मम्मी नाही येणार. आधीच मम्मीची तब्येत पण बिघडलेली आहे म्हणून नाही येणार मम्मी. पण ती नाही जरी आली तर ति-, तिचा आशीर्वाद कायम आमच्या पाठीशी असतो. प्रत्येक गोष्टी ती म्हणते हे तू तुम्ही करा, होईल होईल. त्यामुळं तिचा कायम आशीर्वाद माझ्या पिल्लूला ते कायम आशीर्वाद असणार आहे.
आणि मी आलेले आहे स्कूलमधून, म्हणजे जस्ट आली, आवरलं आणि शूटिंग करायला घेतलं. आता आम्ही जाणार आहोत, थोडेसे ड्रोन्स वगैरे कमी पडतात, मग ते आणायला स-, थो-, थोडंसं साहित्य ते आणायला चाललोय.
साहित्य आणायला
हे जाऊ दे, सगळे येणार आहेत, भारी वाटतंय.
सगळे येत आहेत आता. स्नेहा स्नेहा पण येईल आता.
नाही ती दीडला येणार आहे, दोन.
हा एक वाजता त्यांची जेवायची सुट्टी होती, जेवणार आणि ती निघणार.
हम्म
मग आम्ही कामाला.
लागणार
गेल्या वर्षी माझे पप्पा ऑफ झाल्यामुळं आदूचा बर्थडे आम्ही नाही साजरा करू शकलो, मोठा नाही केला.
मोठा पण हा.
हा बर्थडे मोठा करायचा ठरवलाय, बघू आता स्वामींच्या कृपेने सगळं व्यवस्थित होईल.
आणि आणि केक सुद्धा खूप छान आहे. असं म्हणजे
होममेड आम्ही करायला टाकलाय.
होममेड म्हणजे काकी आहेत काय ग त्यांच्या ह्याचं नाव?
नेहा केक.
नेहा केक. पण त्यांच्याकडं सुद्धा तुम्ही ऑर्डर द्या, खूप छान बनवतात ते केक. त्यांनी फोटोसुद्धा दाखवलेत आम्हाला आणि छान बनवलेत त्यांनी केक्स. म्हणजे जास्त पण क्रीम नाही, म्हणजे प्रमाण खूप छान.
आज हे किचन काय मला सोडायला हे होणार नाही.
मम्मीला वेळ नाही त्याच्यामुळे मीच करते सगळं.
आता कंटिन्यू त्या किचन मध्येच मी.
बघा बघा, म्हणजे मी मम्मीला कशी मदत करते.
काय नाही, आता आले, आता इथून पुढं करणार ती मदत.
मी ते हे सोलणार बघ, बटाटे सोलणार
बटाटे सोलून दीदी येऊ दे ना, मग चिरून वगैरे मग फोडणी.
सोल.
मी आता मसाला वगैरे करून घेते.
आणि
स्पेशल दिवस आहे.
तिच्यापेक्षा मी खुश आहे,
हो, आद्याला इतकं काय समजत नाही, पण आम्ही खुश आहे. आदूचे पप्पा खुश आहेत, दीदी खुश आहे, मम्मा खुश आहे.
सगळी खुश आहे.
आणि तिकडे आई तर इतकी खुश आहे की बापरे, तिला काय करू आणि काय नको व्हायला लागले असं. भरपूर खुश आहे मम्मी पण, पण एवढंच की तिला इकडे यायला जमेना झाले असं.
नाहीतर आई इकडं आली ना सगळं ती तुझ्यापेक्षा इथं लागली असती, आत्ताच लागली असती ती कामाला.
आई आलीच असती. माझं पिलू, माझं पिलू, कारण लय हाऊस करते मम्मी माझी.
पिल्लू खरं लय आगाव झालंय.
आणि माझे पप्पा पण पाहिजे होते, पण काय करायचं, पप्पा नाहीत, पण ते गेलेलेच नाही आहेत, सोबतच असतात कायम आमच्या. प्रत्येक गोष्टीत त्यांचं नाव निघतंच. वडील ते वडील असतात.
तर आता सगळं आम्ही लागणार हे.
ए येडे. पिशवी पिश पिशवी घेऊन कशी उभारणार.
हा आणि आज अगं थांब ना. आज आमच्या शाळेत स्वामी विवेकानंद यांची जयंती होती. परत तर माझ्या शाळेत आज स्वामी विवेकानंद यांची जयंती होती, राजमाता जिजाऊ यांची सुद्धा जयंती होती आणि आमची प्रभात फेरी निघली आणि मी घोषणा दिली बहुतेक प्राय आणि आम्हाला राजगिराचा लाडू पण दिला. आणि सकाळी इतकी पण थंडी नव्हती, दररोज असते सकाळ सकाळी थंडी, आज नव्हती एवढी.
आज नव्हती एवढी.
त्याची तोंडातनं दुःख निघतात ना, ते भारी वाटते हे असं. आणि आम्हाला काय सांगितलं माहिती मम्मा, सगळ्यांना साडेसातला बरोबर या आणि आठला झाला कार्यक्रम सुरू.
मग तसंच सांगत्यात, तसंच सांगतात. मग तुम्हाला सांगू का?
उगूच माझी तोपर्यंत केस बांधून झाली असती दोन वेळा, मग नको परत तेल लावलं की असं इथून चप्पू दिसत, पण मला तेल शिवाय जमतच नाही. चला तर आता राहू दे बडबड, काम हे करूया जरा अर्ध आणि मग तुम्हाला दाखवते मी. ओके, तर चाललेलं आहे.
चपाती कॅन्सल केली मम्मीला वरडायला लागली.
दोन पदार्थ तरी झाले. बघू शकता स्नेहा दीदी सुद्धा आले पी एस सी वरून.
खूप मस्त वास सुटलेला आहे.
अजून शिजताना खूप उठणार आहे वास. दाखव भाजी.
ही भाजी कुठली?
वांग नाही, वांग नाही, बटाटा, वाटाणा, हम्म.
हॅलो का जरा
बटाटा, वाटाणा आणि फ्लावर. बस ना, कमी पडेल मसाला, मसाला भरपूर आहे तो.
म्हणजे शिजायचं अजून. मस्तपैकी बघा ना किती भारी कट आलाय.
जरा टेस्ट करून बघ, आल्या आल्या तुला कामाला थांब काढते.
अहो हे काळं काळं काढा की ताई झालेलं आहे. आणि इथे काय चाललंय
तुझी वाट बघून बघून शेवटी मी घेतलं करून.
आता? तिथं बरोबर पावणे दोनला तर निघाली मी.
इथं मध्ये हा कुठला तो
लागेल.
उठ उठ उठ. पण कारण बटाटा एकसारखा शिजायला पाहिजे, नाहीतर मग.
आणि आता आम्ही अर्ध्या तासानं डेकोरेशनला येणार आहे.
आणि घेऊ का बटाटा?
आधू झोपले, बर्थडे गर्लच झोपले. तर काय आता बघू, तिला सरप्राईज देऊया आपण. डेकोरेशन वगैरे करू. डेकोरेशन करताना किंवा करून झाल्यावर तुम्हाला मी दाखवेन.
बस ना बटाटा धर की. हा
तर इथे आहे भात, इथे आहे भाजी, इथं आहे आमटी आणि चपात्या करायच्या आहेत. मी ब्रो ड्रेस काढायचे आणि तिकडे चाललेलं आहे डेकोरेशन.
इथे इथं हॅप्पी लावलंय, बर्थडे बाकी आहे.
इथे दीदीच्या इथे आणि हिचं चाललंय मधी मधी.
थांब, नको हात लावू, नको हात लावू.
ए ती बा बिस्कट आल्या.
आदू हात नको लावूस बाळ. कट केलं.
आणि आता मी थोड्या वेळात पाच वाजता एक पंचवीस मिनिटं बाकी आहेत.
झालं संपलं.
सॉरी, आमचं घड्याळ थोडंसं पाठी, पाच मिनटं पाठी, वीस मिनटं बाकी आहेत. मग मी आधीच्या फ्रेंड्सला बोलवायला जाणार किंवा माझ्या फ्रेंडला बोलवायला जाणार.
कानात घातलं ना, त्यात आणि वेळ मिळाला नशीब.
हो, केस तर बघा तिची
सकाळी धुतल्या तशीच ओली आहे.
तशी चालल्यात. Thank you भैया.